आजच्या गोष्टीचे नाव आहे चॉकलेटची जादूची गुहा. एका छोट्याशा गावात आरव नावाचा एक खूपच खोडकर पण हुशार मुलगा राहत होता. त्याला चॉकलेट खूप आवडायची. एक दिवस तो शाळेतून परत येत असताना जंगलाच्या कडेला एक चकाकणारा खडा त्याला दिसला. त्याने तो उचलला आणि अचानक समोरचं झाड हलायला लागलं. आरव घाबरला, पण त्याच वेळी झाड मागे सरकून एक गुप्त गुहा उघडली. गुहेच्या दारावर लिहिलं होतं, फक्त खरं मन असलेल्यालाच जादूची चॉकलेट गुहा उघडते. आरव आत शिरला. तिथं चकित करणारी दृश्य होती. झाडावर चॉकलेट्स लटकले होते, नदीतून गरम कोको वाहत होता आणि भिंतींवरून रंगीत कॅन्डीज झेपावत होत्या. पण गुहेच्या शेवटी एक मोठा दरवाजा होता. त्यावर असं लिहिलं होतं, एकच प्रश्न, जर तुला अख्खं चॉकलेटचं राज्य दिलं तर तू काय करशील? आरवने विचार केला आणि उत्तर दिलं, मी इतर मुलांनाही वाटेन, कारण गोडी शेअर केली की ती वाढते. ते उत्तर ऐकताच दरवाजा आपोआप उघडला आणि एक चमकदार आवाज आला, तू पास झालास, आता ही जादूची चॉकलेट गुहा नेहमी तुझ्यासोबत असेल. त्या दिवशीपासून आरवने नेहमी इतरांना आनंद वाटायला सुरुवात केली आणि त्याच्या खिशात एक जादूचं चॉकलेट रोज तयार व्हायचं. तर माझ्या बालमित्रांनो, खरं मन वाटून देणं आणि चांगुलपणाचं बक्षीस कधी ना कधी मिळतंच.